मम्मा काय करायली?
गरम भाजायचं ग, कोंबडा रोज करायला.
हा हा, गरा भाजायली आहे,
चाळून भाजते.
गरा भाजायली आहे.
हम्म.
ओमला खायला करायला ना
कॉक चालू कर ग.
हो करून खायला.
कॉक बंद आहे.
हे बघा, इथे गरा आहे, गरा. आता ही चाळून घ्यायचं आहे.
कढई चाळायला होतं इथे
चाळून
जा रे.
चाळून घ्यायचा पहिल्यांदा. आता चाळून झाला, करायचं
चाळ आहे आता कढई जरा तापू दे.
कढईमध्ये टाकायचं, त्यावर बघायचं काय आहे का नाही, नीट करायचं.
काय नाही, चाळ स्वच्छ आहे.
स्वच्छ आहे ते तरी सुद्धा बघायचं स्वच्छ.
हो, काय करायलाय? बसव की खाली जरा. कशाला घेतलं? बसू दे खाली. चाळणीतलं टाकून ये बाहेर. काय नाही निघलं. हो,
हो, काय करायला बाबड्या?
काय करायलाय?
इकडे बघ. काय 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 माहिती
हं?
काय नाही. बघा, आणि तिकडं कढई तापलेली आहे.
हं. टाकू.
ओम चाव नकोच.
पिल्लू, दीदी इथे थांब.
चालेल.
दीदीची मम्मी
आता कढई तापली का? आता त्याच्यात
ताली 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 ताली.
बाहेर गार वारा सुटले. उकळाच लागला.
कुठे चाला कुठे चाला कुठे चाला कुठे चाला कुठे चाला कुठे चाला.
जे बाप्पाकडे चाललाय ती, जे बाप्पाकडे चालला नाही रे तू, चालला नाही रे. हे बघा मित्रांनो, आता भाजत आलेला पण आहे गरा. अगं मम्मा, भाजत आलाय का गरा?
हम्म. चांगला असं थोडा लालसर होऊ द्यायचा ग. चांगला
ओमचा खायचं करायचं ना.
ओम आलाय, त्याला खायचंय म्हणून.
ओम
काय काय द्यायचे बाबूला? काय दे?
बघा, इथं गरा आहे, शिजलेल्या नाही ताई. ओम आलाय बघा.
पोळ्या करायला आलाय मध्ये मध्ये नुसता पोळ्या.
ताट घ्यायला
बस
ढकललं ओमनं ताट.
त्याला झाला भाजून ठेवते चला.
शंकर पाळासारखा वास येतो. हे म्हणते हो.
काय बनवायले?
शिरा
शिरा.
तू म्हणले शिरा
हा,
जरा भाजून ठेवला, आता बनवते.
पहिल्यांदा काय केलं ह्याच्यात?
पाणी तेल टाकलं, परत पाणी ओतलं, साखर टाकली, आता उकळलं ना त्यात गरा टाकायचा, झालं शिरा.
त्याचं पाक का असं झालंय. बघा, ही चाळून घेतलेला गरा, हे बघा, ही चाळून घेतलेला गरा.
यात थोडा होता पहिला
आता ह्याच्यात थोडा राहिलेला ते टाकला गरा आणि हाताचा थोडा त्याच्यात टाकून घ्यायचा.
अजून टाकायचा.
बघा, आता शिजू द्यायचं त्याला आणि शिजलं ना, घट झालं ना, मग खा खायचं ना मग. बघा, या अगोदरचा पाकडलेला गडा बघा चाळायला जरा
बास होते हो. पकडले.
ओम ओम दाखव.
चाळायला चला.
पोळी घ्यायला लागलाय मला. बघा, कोळपात काढलेलं.
ओम इकडं बघा.
मस्ती करतो, मस्ती करतो का, मस्ती करतो का, मस्ती करतो का,
बघा, आता ही घट व्हायला आहे शिरा.
मस्ती करतो का,
बघा घट व्हायला
मस्ती करतो का,
कसा होता, आता बघा कसा झाला.
मस्ती
मग घट झाला ना,
हा
मस्ती करतो,
घट झाला बघा शिरा.
घट्ट होते आता.
आता घट होईल.
मस्ती मस्ती करतो का, मस्ती करतो का,
ह्यात गरम
आता त्याच्यात
मस्ती करतो का? दे काय पाहिजे सांग, काय पाहिजे दे दे मग हातात चिकन घाल घाल हातात चिकन, काय पाहिजे?
बघा, आता त्याच्यात वरती
बापरे ओ सगळं लागलं एक
बघा, तिकडं गडा झालेला आहे.
गपचीप बसायचं, गपचीप बसायचं, गपचीप बसायचं, गपचीप बसायचं नाही म्हणते. गपचीप बसायचं, गपचीप बसायचं, गपचीप बसायचं दिदे म्हणते.
ओ
बस गपचीप, ओ गपचीप बस,
झाला
झाला.
गपचीप बस.
आणि ओम तिकडं काय केलेलं आहे
शिरा रेडी झाला.
झाला
आता?
बाप
लेकरू बघ मग
हो.
ती, अ, हे काढून आणतंय.
हे ओ काय आहे? तिथं काय म्हणायचं अजून? हाताला येत नाही तुझ्या, बस.
बघा या अशा प्रकारे शिरा केलेला आहे.
ओम कर बघ कसं बघायलाय
आणि बघा कसं आहे.
हाताला. टाचा उचलून नाही करायला
टाचा उचलून त्याच्या हाताला येईना तरी सगळं.
येत नाही तुझ्या हाताला बाब्या,
त्यानं आणलंय मग अलीकडे,
येत नाही तुला.
तरी पण हातच करते पोरग. टाचा वर करते.
ठेव जा.
टाचा दाखव की त्याच्या
ताट की. हो हो हो
टाचा किती वर केलंय ते एकदा खाली करते.
हो हो हो.
हे ठेवून येऊ का मग?
येतं तुला घ्यायला? येतं तुझ्या हाताला? किती अपघात रे, किती अपघात रे.
बघा त्याच्या टाच
कशाला तुला पाहिजे ती? कशाला रे तुला घ्यायचं आहे? आता घे, आता येते त्याला. अक अक काय करतो आता?
घेतलं घेतलं.
किती हसायला
हा त्याला आहे ना त्याला आहे ना काय खायचे असते ते हाताला येत नसल्या ना दिलं ना असतंय, खेळत बसतंय माहिती. बघा तिथं ती आलेली आहे.
निघत नाही.
अरे ओम काय करतोय पोर? टाच वर करून आणतो तुझा.
बघा अशा प्रकारे शिरा झालेला आहे.
पोहते.
पोहते.
चलो बाय.
सगळ्यांना बाय बाय.